तुम्ही बघू शकता, आझाद मैदान येथे मुंबई सकल मराठा समाज बांधव, लाखो नाही कोटीच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित आहेत. कुंभार पत्रकार गजानन माळकर.
हा, घ्या, मी बोलतो ना, मी बोलतो, तुम्ही 2 मिनिट घ्या, खाली करा.
आझाद मैदान येथे कोटी मराठा समाज दाखल.
लढेंगे, जीतेंगे.
आम्ही आहोत सध्या आझाद मैदान येथे मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहोत. आज आपण सर्व मराठ्याचा हा जनसागर आझाद मैदान मुंबई येथे करोडोच्या संख्येने आलेला आहे. तर हे सर्व समाज बांधवाला विनंती आहे, आपण शांततेत दादाला
बोडत कान्होबा. बोडत कान्होबा येथील मंडळीला विनंती, आपण पुतळ्याकडे या.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. मी दत्तात्रय अंकुशरावजी घारे पाटील, मुक्काम पोस्ट केंद्रे, तालुका मंठा, जिल्हा जालना येथून आलेला आहो. अरे राजा हो, आज मुंबईत या मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना अंगावर घेतलेला आहे, परंतु याच्या दुष्परिणामाची जाण या मुख्यमंत्र्याला होते. आज आम्ही मनोजदादाला समर्थन करण्यासाठी या मुंबई नगरीमध्ये दाखल झालेलो आहोत. ही मुंबई नगरी मराठ्यांच्या रक्तावर आणि मनगटाच्या बळावर छत्रपती शिवरायांनी काबीज केलेली मुंबई ही मराठ्यांची मुंबई आहे. मुख्यमंत्र्याला माझं हात जोडून विनंती आहे, हा नालायकपणा करायचा नाही. हे लावलेले मिलिटरी, पोलीस बंदोबस्त दाखवून सर्व समाज बांधवांना जर भेडवण्याचं काम करशील तर या राज्यामध्ये जेवढे आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, मुख्यमंत्री, अरे आजी माजी आमदार, खासदार सर्वांच्या घरावर पेट्रोल टाकून फुकून द्या. मराठ्यांच्या केसाला धक्का जर लागला, भाडखाऊ तुमच्या खानदानीमध्ये दिवा लावायला कोणी शिल्लक राहणार नाही.
एक मराठा, एक मराठा.
सर्व समाज बांधवांना माझं कळकळीची विनंती आहे, आम्ही दादाला समर्थन करण्यासाठी मुंबईत आलेलो आहोत, परंतु जर या नालायक मुख्यमंत्र्यांनी जर काही कमी जास्त करायचे आदेश दिले, भाडखाऊ जे आमदार खासदार त्यांच्या घरावर पेट्रोल टाकून फुकून द्या. त्यांच्या खानदानी कोणी दिवा लावायला शिल्लक नाही राहायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की
मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
या फडणवीसचं करायचं काय?